24 नोव्हेंबर रोजी रात्री शहर पोलीस ठाण्यात तालुक्यातील वाडी खुर्द येथे कापसाच्या शेतात सरा करण्यावरून झालेल्या वादातून मारहाणीत एकाने तलवारीने हल्ला केल्याने 54 वर्षीय मजूर मुकादम गंभीर जखमी केल्याप्रकरणी तीन संशयितांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तालुक्यातील वाडी खुर्द येथील वणा संपत कोळी हे मजूर मुकादम म्हणून काम करतात. दरम्यान 24 नोव्हेंबर रोजी गावातील एका शेतकऱ्याच्या शेतात त्याची पत्नी, काही महिला मजूर कापूस वेचणीचं काम संपल्याने शेतमालकाच्या परवानगीने कापसाचा सरा करत होते. याचवेळी ऋषिकेश उर्फ गोल्या कोळी याने शेळ्या शेतात घालून मजुरांना लक्ष्य करून अभद्र भाषेत बोलायला सुरुवात केली. त्यावरून मजूर मुकादम याने जाब विचारला असता संशयित ऋषिकेश राजू कोळी याने व त्याची आई आणि आजी यांनी वना कोळी व त्याच्या पत्नीला लाकडी काठीने मारहाण केली. दरम्यान ऋषिकेश उर्फ गोल्या कोळी याने घरातून तलवार घेऊन वना कोळी यांच्यावर तलवारीने डोक्यावर व पोटावर हल्ला करीत पसार झाला. जखमी वना कोळी यास तात्काळ शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास police head constable Balmukund Dusane करीत आहे.